पुणे जिल्हा रुरल कन्झ्युमर प्रोडक्ट्स डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनचा प्रथम स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम बोरी ऐंदी येथील भारती रिसॉर्ट येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. प्रत्येक शहरातील, प्रत्येक गावातील एक सदस्य तरी डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशन सदस्य झाला पाहिजे. प्रत्येक सदस्याला बळकटी देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष धैर्यशील पाटील व सचिव प्रफुल्ल जैन यांनी यावेळी सांगितले. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमावेळी राज्य खजिनदार विजय नारायण पुरे, सह खजिनदार प्रशांत शिंदे, उपाध्यक्ष मधुकर गायकवाड, पुणे झोन प्रेसिडेंट रोहित चोरडिया, पुणे जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष प्रवीणजी सांकला, आनंद मनोज यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, भोर, वेल्हा, पुरंदर, दौंड, बारामती, हवेली, शिरूर येथील डिस्ट्रीब्युटर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन cash and take finance, you grow bank group capital, mark software, Bharti resort, Bharti group, Samruddhi group, Mark the business backbone यांच्यासह भारती ग्रुपचे रवींद्र भारती व शुभांगी भारती तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे teacher Amit Mali, S I S trust व शाश्वत विकास फाउंडेशन तर्फे दोनशे एक्कावन्न लक्ष्मी तरु वृक्ष भेट देऊन अध्यक्ष प्रभाकर जगताप यांनी विशेष सहकार्य केल्याची माहिती पुणे जिल्हा अध्यक्ष संतोष गवारे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी Praful Jain, secretary, Maharashtra consumer product distributor फेडरेशनचं महाराष्ट्राचं काम बघतो. आज अ, पुणा रुरलची एक मीटिंग आमच्या डिस्ट्रीब्युटर सभासदांची अ, अ, इथे नासे अ, पुण्या इथं झाली. त्याच्यात बऱ्याच मुद्द्यांवर आमचं डिस्कशन होतं, जे कंपन्या डिस्ट्रीब्युटर लोकांना येणारे वेगळे वेगळे प्रॉब्लेम्स, त्याच्यात कंपन्यांचे होणारे स- विसंवाद या विषयावर चर्चा झाली आणि पुढे एकरूप होऊन पुन्हा नवीन एक आम्ही एक अ, वेगळ्या मा- अ, एक एक एकरूप होऊन एक पुढे एक कार्य करण्याचं ठरवण्यात आलं.
नमस्ते, मी Dhairyasheel Patil, President, All India Consumer Product Distributors Federation. आज अ, पुणे रुरल कन्झ्युमर प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युटर असोसिएशनची ही सर्वसाधारण सभा झाली आणि ज्याच्यामध्ये अ, जो पुणे जिल्ह्यातले सर्व अकरा तालुक्याचे वितरक लोक या आले होते आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी एकत्र मिळून व्यवसाय कसा केला पाहिजे, एक संघ कसं राहिले पाहिजे, एकत्र संघटित राहिले ह्या पद्धतीने व्यवसाय डिस्ट्रीब्युटरांचा कसा झाला पाहिजे, ह्याच्यावरती आम्ही चर्चा विनिमय.
याचा लोकांना आज फायदा झाला.
कसं आहे ना, संघटनेची शक्ती हे सर्वांना समजून देण्याचा प्रयत्न केला आणि संघटित राहिलं म्हणजेच त्या पद्धतीनं आपण एकत्र व्यवसाय कसा करू शकतो. त्याच्यानंतर टेक्नॉलॉजीचा अडॉप्शन आपण इथं केली पाहिजे, फायनान्शियल लिटरसी कशी राहिली पाहिजे, फायनान्सच्या बाबतीमध्ये काय काय गोष्टी केल्या पाहिजेत किंवा काय काय अनुभव दिले पाहिजेत आपण, अशा पद्धतीने सर्व लोकांचे लेक्चर्स इथं झाले. ह्या संदर्भामध्ये एकंदरीत माहिती इथं राहिली पाहिजे.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.